बाई मावळ पूस त्यात बाची बाईचा कोणचा वाडा, बाची ग बाईचा कोणचा वाडा, बाची बाईचा कोणचा वाडा, बाची बाईचा कोणचा वाडा, राधाव अंगणी टाकी सडान, राधा अंगणी टाकी सडान. बाची बाईचा कोणचा वाडा, आशी नेनंती माझी राधा, राधा व अंगणी टाकी सडान, राधा अंगणी टाकी सडान. बाई मावळ पूस त्यात बाची बाईची कोणची आळी, बाची ग बाईची कोणची आळी, बाची बाईची कोणची आळी, बाची बाईची कोणची आळी, तिच्या ग दरवजेला जाळीन, तिच्या दरवजेला जाळीन. बाची बाईची कोणची आळी, माझ्या नेनंत्या मैनच्या, तिच्या ग दरवजेला जाळीन, तिच्या दरवजेला जाळीन. बाई जोडवी जनकार इरू देला तीन रव, इरुव देला तीन रवन, इरू देला तीन रवन, इरू देला तीन रव, नंदा ग जावात इजलवन, नंदा जावात इजलवन. एरो देला तीन रव, बाई नेनंती माझी साळू, नंदा ग जावात इजलवय, नंदा जावात इजलवय. बाई जोडवी जनकार एरो देला तीन ठस, एरो देला तीन ठसन, एरो देला तीन ठसन, एरो देला तीन ठस, नंदा ग जावाच्या चढ दिसन, नंदा जावाच्या चढ दिसन. एरो देला तीन ठस, बाई नेनंती माझी साळू नंदा ग जावात चढ दिसन, नंदा जावात चढ दिसन. बाई सरल दळान कस म्हणू मी सरल, कस ग म्हणू मी सरल, कस म्हणू मी सरल, कस म्हणू मी सरल. आणखी व अंबार भरल, आणखी अंबार भरल. कशी म्हणू मी सरल, बाई बोलतो पांडुरंग, आणखी व अंबार भरल, आणखी अंबार भरल, आणखी व अंबार व भरल. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.